नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील तब्बल 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना या संदर्भात राज्य सरकारकडून मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्यातील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या नव्याने जाहीर केलेल्या युनिफाईड निवृत्तीवेतन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना आणि राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर केलेल्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेपैकी एका पर्यायाची निवड करण्याची संधी देण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री यांच्या या निर्णयावर विविध अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी सहमती दर्शवित संप स्थगित करण्याची घोषणा केली आहे. राज्य शासनाने अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार तसेच अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच यावेळी मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, आपण सर्व अधिकारी कर्मचारी शासनाचा भाग आहात. सर्वांना न्याय मिळावा अशी शाश्वत निवृत्ती वेतन योजना मिळावी ही आमची भावना आहे. शासन शब्दाला पक्के असून अधिकारी आणि कर्मचारी यांचे नुकसान होऊ देणार नाही. संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड निवृत्तीवेतन योजना आणि राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना निवडण्याची संधी त्यामुळे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनांचा अभ्यास करून त्यांच्या दृष्टीने फायद्याची योजनेची निवड करता येणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. तसेच दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निघालेल्या जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात यावा. तसेच यापूर्वी विविध विविध अधिकारी कर्मचारी संघटनांसोबत झालेल्या बैठकीत तसेच केलेल्या घोषणा आणि मान्य केलेल्या मागण्यांच्या पूर्ततेचा आढावा घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिल्या आहेत. तसेच राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत स्वतंत्र बैठक आयोजित करण्यात येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तसेच यावेळी उपस्थित विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी सुधारित निवृत्तीवेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. त्याचबरोबर घोषित केलेला संप स्थगित करीत असल्याचे या प्रतिनिधींनी जाहीर केले आहे.